मुंबईकरांसाठी बातमी महत्त्वाची आहे. सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालाय आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. त्यामुळे Kalyan रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड मोठी गर्दी झाली आहे. आज आठवड्याचा पहिलाच दिवस आणि त्यात सकाळी कामावर जाणाऱ्यांचे त्यामुळे आता हाल होत आहेत. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे आणि प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालाय, माहिती कळतीये Kalyan मधून. Kalyan रेल्वे स्टेशनवर त्यामुळे प्रवाशांची मोठी प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे. आठवड्याचा आज पहिलाच दिवस आहे, त्यामध्ये मुंबईमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. तर आज सकाळी सकाळीच त्यामुळे कामावर जाणाऱ्यांचे हाल होत आहेत. ऑफिस गाठण्यासाठी सध्या गर्दी झालेली असताना वेगवेगळ्या स्टेशन्सवर ही महत्त्वाची बातमी मध्य रेल्वे संदर्भातली. विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया विशालकडे. विशाल, सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाली आहे, त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने Kalyan ला अक्षरशः झोडपलेला आहे आणि त्याचाच फटका जो आहे हा मध्य रेल्वेला बसलेला आहे. मुसळधार पावसामुळे सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालेला आहे Kalyan रेल्वे स्थानकाजवळ, त्यामुळे अप आणि डाऊन दिशेची दोन्ही जी वाहतूक आहे ती विस्कळीत झालेली आहे. मागील अर्धा ते पाऊण तासापासून एकही लोकल जी आहे ही Kalyan स्थानकात येत नाहीये अथवा Kalyan स्थानकातून सुटत नाहीये. त्यामुळे Kalyan रेल्वे स्थानकामध्ये प्रचंड अशी प्रवाशांची गर्दी झालेली आहे. अजूनही पाऊस मुसळधार सुरू आहे आणि रेल्वे प्रशासनाकडून हा बिघाड जो आहे दुरुस्त करण्याचं काम तातडीनं हाती घेण्यात आलं आहे.
ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या माहितीसाठी. विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते आणि Kalyan स्टेशनवर दोन्ही बाजूची वाहतूक थांबलेली आहे. एकही रेल्वे या ठिकाणून सध्या जात नाही, येत नाही. अप आणि डाऊन दोन्ही बाजूची वाहतूक सध्या विस्कळीत आहे. मध्य रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये आता बिघाड झालाय. खरं तर सिग्नल यंत्रणेत बिघाड झालाय Kalyan मध्ये आणि त्यामुळे रेल्वे प्रवाशांची अशी मोठी गर्दी सध्या Kalyan रेल्वे स्थानकावर दिसतेय आणि हा बिघाड दुरुस्त करण्याचं काम सध्या सुरू आहे.
Zee twenty-four Taas.